फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. मुंबई विमानतळावर अद्ययावत अशा इनोव्हेशन सिटी अर्थात नवोन्मेष शहराच्या विकासाची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावोस येथे केली. टाटा समूह या प्रकल्पात 11 अब्ज डॉलर्स गुंतवणूक करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. स्टार्टअप उद्योजकांच्या समुदायाला पाठबळ देण्याचा उद्देश या प्रकल्पात ठेवण्यात आला आहे. याच परिषदेत मुख्यमंत्र्यांनी विशहॉर्न रियालिटीजचे अध्यक्ष अजय सिरोही यांच्याशी संवाद साधला. नवी मुंबईतल्या एरोसिटी वन प्रकल्पाविषयी तसंच एकूणच बांधकाम उद्योग क्षेत्रात असलेल्या महाराष्ट्रातल्या संधींविषयी यावेळी चर्चा झाली. त्याशिवाय स्विस इंडियन चेंबर ऑफ कॉमर्सच्या सदस्यांशीही मुख्यमंत्र्यांनी संवाद साधला. दोन्ही देशांमधल्या वित्तीय संबंधांना अधिक दृढ करण्याबद्दल यावेळी चर्चा झाली. त्याआधी दावोस परिषदेत मुख्यमंत्र्यांनी हर्ले ऑफ लंडनचे संस्थापक संजीव कुमार यांच्याशी संवाद साधला. यावेळी आरोग्य आणि औषध क्षेत्रातल्या संधींचा शोध घेण्यात आला. कोकण आणि मुंबई क्षेत्रात जनता केंद्रित तसंच नवोन्मेषी परिसंस्था उभारण्यावर भर देण्यात आला. त्याखेरीज Sandoz small molecule and anti infective ऑपरेशन्सचे प्रमुख कार्ल गर्गुयेलो यांच्याशीही मुख्यमंत्री फडणवीस यांची चर्चा झाली. राज्यातल्या 29 महानगरपालिकांच्या महापौर पदासाठी आज मंत्रालयात.